नमस्कार प्रिय दर्शक, आज आपण माघ महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण या काळात विविध सण साजरे केले जातात. यासोबतच या महिन्यासंदर्भात नेमके नियम बनवण्यात आले, त्याचे पालन केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि कोणत्या वस्तू खरेदी करू नये ह्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर प्रिय दर्शक, तुम्ही हा माझा Nitya pooja Karm नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सगळे व्हिडिओ शेअर पण करा आणि स्वतः पण बघा. तर माघ महिना हा श्री विष्णूसाठी खूप महत्त्वाचा आहे, त्याच्या पूजेसाठी महत्त्वाचा आहे. हिंदू धर्मात माघ महिन्याला खूप महत्त्व आहे. कृष्ण पक्षातील प्रतिपदा तिथीपासून माघ महिना सुरू होतो. यावर्षी हा महिना सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू झाला आहे आणि चोवीस फेब्रुवारी रोजी माघ पौर्णिमेच्या दिवशी याची सांगता होईल. तर प्रिय दर्शक, माघ हा महिना खूप महत्त्वाचा आहे, कारण या काळात विविध सण साजरे केले जातात आणि ह्याच्या महिन्यात अनेक नियमसुद्धा बनवलेले आहेत आणि त्याचे पालन करायचे आहे. माघ महिन्याचे महत्त्व काय आहे? स्नान, दान इत्यादी आध्यात्मिक आध्यात्मिक कार्यासाठी माघ महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पौष पौर्णिमेपासून माघ पौर्णिमेपर्यंत माघात स्नान करणे विशेष शुभ मानले जाते. या काळात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्यांना पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नाही त्यांनी नक्कीच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पवित्र नदीचे पाणी थोडेसे मिक्स करून आंघोळ करावी, स्नान करावे. यासोबत सुख समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो. हा संपूर्ण महिना श्री हरी विष्णू आणि भगवान श्रीकृष्णाच्या उपासनेसाठी समर्पित आहे. माघ महिन्यात या वस्तू खरेदी करू नका प्रिय दर्शक. तर कोणत्या वस्तू आहेत? अशा अनेक गोष्टी आहेत ज्या माघ महिन्यात खरेदी करणे टाळावे. त्यातल्याच या आहेत: नाणी, चांदीची भांडी, पितळेची भांडी माघ महिन्यात खरेदी करू नयेत अशी मान्यता आहे. तसेच या महिन्यात मुळा, मद्य, मांस इत्यादींचे सेवन करू नये. जे माघ महिन्यात या नियमाचे पालन करत नाही त्यांना आयुष्यभर गरिबीचा आणि विविध अडचणींचा सामना करावा लागतो. तर प्रिय दर्शको, माघ महिन्यात नक्कीच तुम्ही श्री विष्णूच्या कृपाप्राप्तीसाठी आणि माता लक्ष्मीचा अखंड घरामध्ये वास्तव्य राहण्यासाठी तुम्ही माघ महिन्यात ह्या मंत्राचा जप नक्कीच करावा. मंत्र पहिला आहे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणय क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
ओम ह्रीं कार्तवीर्यार्जुनो नम राजा बहु सहस्त्रवान यस्य स्मरेण मात्रेण रत्नं नाष्टं च लभते. शांतानकरणं भुजगशयनं पद्मनाभयं सुरेश विश्वधरं गगनसदृश मेघरंगीतशुभांगं लक्ष्मीकांतं कमलानयनं योगिभृद्धानागभयं वंदे विष्णुः भवभयाहारं सर्वलोकैकनाथम. हा जो स्तोत्र आहे, हा जो मंत्र आहे, हा तर खूपच प्रसिद्ध आहे. तुम्ही ह्याचे यूट्यूबवरती खूप सारे म्युझिक सकट ऐकलंसुद्धा असेल. जर तुम्हाला हे मंत्र बोलणे शक्य नसेल तर नक्कीच तुम्ही हे मंत्र घरामध्ये लावले तरी चालू शकतात प्रिय दर्शक. तर Magh महिन्यात नक्कीच ह्या वस्तू खरेदी करण्याचे टाळावे. तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी नोटिफिकेशनचं बटनसुद्धा दाबा. ओम नमः शिवाय. नमस्कार.